नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त ना? तर मनीषा ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आणि त्याचसोबत तुमचा आजचा दिवस निरोगी आणि आनंदी जावो अशी मी बाप्पाचरणी प्रार्थना करते. तर आम्ही आज आलेलो आहोत पुण्याच्या अशा ठिकाणी जे पुणे शहरात भेट देण्यासारखे एक महत्त्वाचे ऐतिहासिक ठिकाण म्हणून ओळखले जाते. तर या वाड्याला महाराष्ट्राचा इतिहास आणि सांस्कृतिक महत्त्वाचे स्थान आहे. तर चला आपण पाहूया. आम्ही आलो आहोत लाल महालमध्ये. लाल महाल पुणे शहरात असलेल्या एक ऐतिहासिक वाडा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे बालपण आणि सुरुवातीचे जीवन या वाड्यातच गेले. यामुळे या वाड्याला ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्व आहे. चला तर मग आता आतमध्ये जाऊन पाहूया संपूर्ण लाल महाल व त्याचा इतिहास. तर इथे बघू शकता लाल महाल छत्रपती शिवाजी महाराजांचे निवासस्थान म्हणून या लाल महालला ओळखले जाते. चला तर आता पाहूया आपण लालमध्ये सोन्याचा नांगर कशाला म्हणतात. लाल महालमध्ये सोन्याचा नांगर फिरवला असे म्हणले जाते. सोन्याचा नांगर हा शब्द म्हणजे स्वराजजननी जिजामाता, जिथे जिजाऊ आणि बाल शिवाजी पुण्यात सोन्याचा नांगर फिरवतात. रयतेचा विश्वास निर्माण करण्याचे प्रतीक आणि एकजुटीने स्वाभिमानाचे प्रतीक म्हणून सोन्याचा नांगर ओळखला जातो. लाल महालच्या भिंतीवर शिवाजी महाराजांच्या जीवनातील दृश्ये जसे की राज्याभिषेक, त्यांच्या लढाया, त्यांचे किल्ले, त्यांचे प्रशासन असे चित्रे रंगीत रंगीत वास्तव्यादी आहेत. त्याचसोबत लाल महालमध्ये शिवाजी महाराज त्यांच्या सैन्यात वापरलेली काही शस्त्रे जसे की तलवार, खंजीर, ढाल, भाले, धनुष्य इत्यादी देखील आपल्याला पाहायला भेटतात. चला तर मग आता आपण घेऊया माँसाहेब जिजाऊंचा आशीर्वाद. लाल महालमध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि राजमाता माँसाहेब जिजाऊ यांच्या आठवणीचे स्मारक प्रेरणास्थान आहे इथे. शिवाजी महाराजांचे बालपण आणि शिक्षण. शिवाजी महाराज, राजमाता यांचा बराच काळ महालात गेला असे सांगितले जाते. चला तर मग आता माँसाहेब जिजाऊंचा आपण आशीर्वाद घेतलेला आहे, तर आता बाहेरचा परिसर पाहूया. हा बघू शकता तुम्ही सोन्याचा नांगर. हा लाल महाल शहाजी महाराजांनी पुणे जहागिरीत हा महाल बांधला आणि तिथेच त्यांनी शिवाजी महाराजांची शिक्षणाची आणि स्वराज्याच्या कार्याची सुरुवात केली असे म्हणले जाते. हाच तो लाल महाल आहे जिथे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी एकोणीसशे त्रेसष्टमध्ये याच लाल महालातून शाहिस्ते खानावर हल्ला केला आणि त्याचे तीन बोटे कापली असा इतिहास सांगतो. मग आता आपण संपूर्ण लाल महाल पाहिलेला आहे, तर आपण जाणार आहोत जिजामाता उद्यान बाल क्रीडांगण येथे. तर चला आपण पाहूया जिथे लहान मुलांना खेळण्यासाठी जिथे सोय केलेली आहे. तर इथे बघू शकता जिजामाता बाल क्रीडांगण उद्यान. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.